हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आज मी तुमच्यासोबत मस्त मलईदार अशी शेवयांची खीरची रेसिपी शेअर करत आहे. तर बघा, शेवयाची खीर बनवण्यासाठी इथे मी घेतलेल्या आहेत अर्धा कप इतक्या शेवया. तुम्ही कोणत्याही शेवया वापरू शकता, अगदी घरी बनवलेल्या किंवा विकतच्या कोणत्याही. इथे मी पॅनमध्ये 1 चमचा इतकं तूप टाकलेलं आहे आणि या ज्या शेवया आहेत त्या टाकून छान असं सतत हलवत राहून लालसर होईपर्यंत भाजायच्या आहेत. सतत हलवायचं यासाठी म्हणते की काही वेळा शेवया पटकन नाही जर हलवलं तर एका साईडला लालसर होतात, एका साईडला कच्चा असा त्यांना रंग येतो. त्यासाठी सतत हलवत राहून तो छान लालसर असा कलर आला पाहिजे. त्यानंतर त्याच पॅनमध्ये मी अर्धा लिटर इतकं म्हैशीचं दूध घेतलेलं आहे. इथे मी चितळ्यांचं दूध वापरलं आहे, तुम्ही कोणतंही दूध वापरू शकता. तर बघा, छान असं दुधाला उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण ज्या शेवया भाजल्या होत्या तर त्या टाकायच्या आहेत. मस्त असं शेवया ढवळत राहायच्या आहेत दुधामध्ये. एक 5 मिनिटापर्यंत असं सतत हलवून छान असं त्या दुधाला आटवून घ्यायचं आहे. जेव्हा तुमची खीर 40% शिजेल असं म्हणूया, 40 ते 50% शिजेल तेव्हा त्यामध्ये आपल्याला साखर ॲड करायची आहे, म्हणजे आपल्याला अंदाज येईल गोडाचा. इथे मी पाव कप इतकी साखर घेतली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे मी एक सिक्रेट टिप ही आहे की जी साखर आहे ती डायरेक्ट न टाकता मी त्याचा कारमल बनवलेला आहे, वितळवून घेतली आहे आणि त्यानंतर ती त्या खिरीमध्ये ॲड केलेली आहे. याने चव खूप छान लागते, खूप भन्नाट लागते चव. तर बघा, इथे ॲड केल्यानंतर आपल्या खिरीचा कलरसुद्धा थोडासा चेंज झाला आहे. पुन्हा थोडा वेळ ती खीर शिजवायची आहे. आता खीर ऑलमोस्ट तयार आहे, म्हणजे अगदी एक 5 मिनिटापर्यंत त्याला शिजवायला लागेल. तर अशा वेळी मग आपण त्यामध्ये ड्रायफ्रूट्स आणि वेलची पावडर ॲड करायची आहे. बघा, इथे ड्रायफ्रूट्समध्ये तुमच्या आवडीनुसार कोणते आवडतात ते घालू शकता. इथे मी काजू, बदाम, पिस्ते प्रत्येकी 4-4 इतके घातलेले आहेत तुकडे करून आणि वेलची पावडर टाकलेली आहे अर्धा चमचा. आता हे सगळं घातल्यानंतर दुसरं एक मस्त सिक्रेट हे आहे की ते म्हणजे यामध्ये मी घातलेली आहे दुधाची साय किंवा मलाई म्हणतो आपण ती. आता ही दुधाची मलाई घातल्यामुळे ना अतिशय दाटसर अशी ही खीर बनते आणि दुसरं म्हणजे बासुंदीची चव येते. तर मलाई थोडीशी मिक्स करायची, म्हणजे फेटून घ्यायची आहे आणि मग त्यामध्ये घालायची आहे. परत एक 5 मिनटं शिजवून घेतली. इथे खीर आपली तयार झालेली आहे. एका बाउलमध्ये काढली, छान त्याच्यावरती पुन्हा थोडंसं डेकोरेशन केलं, काजू बदाम पिस्ते आणि केशर टाकलेलं आहे. मस्त अशी खीर तयार आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. येणाऱ्या कोणत्याही सणाला कोणत्याही वाराला बनवून बघा, कशी झाली ते कमेंटमध्ये सांगा. आणि हो, अजूनही माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की जाता जाता चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब